नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दैनिक चालू घडामोडी तीन जानेवारी दोन हजार तेवीसच्या. चला तर सुरुवात करूया आजच्या पहिल्या घडामोडीला. दीनदयाल अंत्योदय योजना राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियान D N R L M ने प्रज्वला चॅलेंज सुरू करण्यात आले. दीनदयाल अंत्योदय योजना राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियानने प्रज्वला चॅलेंज सुरू केले आहे. प्रज्वला चॅलेंज हे ग्रामीण विकासात परिवर्तन घडवून आणणाऱ्या कल्पना, उपाय आणि कृतींना आमंत्रित करण्यासाठी सुरू करण्यात आले आहे. बघूया पुढील घडामोड. मराठी तितुका मेळावा विश्व संमेलनाचे आयोजन मुंबईत करण्यात येणार आहे. मराठी भाषा, साहित्य, संस्कृती आणि कलेच्या दीर्घ परंपरेचा उत्सव साजरा व्हावा, मराठी संस्कृतीला उजाळा मिळावा, अभिजात मराठी साहित्याचे श्रवण व्हावे, पारंपरिक कला अभिव्यक्त व्हाव्यात, उद्योग कल्पनांचे आदान प्रदान व्हावे यासाठी भारतातील आणि भारताबाहेरील मराठी भाषिकांचे भव्य स्नेहसंमेलन संपन्न आयोजित केले जाणार असल्याची माहिती मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर यांनी दिली. मराठी भाषा विभागामार्फत मुंबईतील वरळीच्या National Sports Club of India येथे दिनांक चार ते सहा जानेवारी दोन हजार तेवीस या कालावधीत मराठी तितुका मेळावा विश्व संमेलनाचे आयोजन करण्यात येणार आहे. संमेलनास परदेशातील मराठी भाषेच्या प्रचार, प्रसार आणि संवर्धनासाठी योगदान देणारे चारशे अठ्ठ्याण्णव मराठी मंडळातील प्रतिनिधी, बासष्ट परदेशस्थ उद्योजक, चारशे सत्तर परराज्यातील बृहन्महाराष्ट्र मंडळाचे प्रतिनिधी, एकशे चौसष्ट राज्यातील नामवंत साहित्यिक उपस्थित राहणार आहेत. तसेच राजघराण्यातील मान्यवर, परकीय वकिलातील राजदूत इत्यादी मान्यवरांना आमंत्रित करण्यात आले आहे. वळूया पुढील बातमीकडे. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी कर्नाटकातील मंड्या येथे मेगा डेअरी उद्घाटन केले. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी कर्नाटकातील मंड्या येथे मेगा डेअरीचे उद्घाटन केले. दोनशे साठ कोटी रुपये खर्चून उद्घाटन करण्यात आलेल्या या मेगा डेअरीमध्ये प्रतिदिन दहा लाख लिटर दुधावर प्रक्रिया केली जाईल आणि ती दररोज चौदा लाख लिटर पर्यंत वाढवण्याची क्षमता असेल. दहा लाख लिटर दुधावर प्रक्रिया केली जाते. लाखो शेतकऱ्यांच्या घरापर्यंत समृद्धी पोहोचते. कर्नाटकात पंधरा हजार दोनशे दहा गाव पातळीवर सहकारी दुग्धशाळा आहेत, ज्यामध्ये सुमारे सव्वीस पूर्णांक बावीस लाख शेतकरी दररोज त्यांचे दूध वितरित करतात आणि सोळा जिल्हास्तरीय दुग्धशाळांच्या माध्यमातून दररोज सव्वीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात अठ्ठावीस कोटी रुपये जमा केले जातात. बघूया पुढील घडामोड. इनासियो लुला दा सिल्वा यांनी तिसऱ्यांदा ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली. लुईस इनासियो लुला दा सिल्वा यांनी ब्राझीलचे अध्यक्ष म्हणून तिसऱ्यांदा पदभार स्वीकारला. गरीब आणि पर्यावरणासाठी लढण्याचे आणि अतिउजवे नेते जैर बोल्सोनारो यांच्या विभाजनकारी प्रशासनानंतर देशाची पुनर्बांधणी करण्याचे वचन दिले. मित्रांनो, ब्राझीलची राजधानी ब्राझिलिया आहे आणि चलन ब्राझिलियन रिअल हे आहे.
बघूया पुढील बातमी. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या इतिहासाचा पाचवा खंड प्रसिद्ध झाला आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या इतिहासाचा पाचवा खंड प्रसिद्ध झाला आहे. या खंडामध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार आठ या अकरा वर्षांच्या कालावधीचा समावेश आहे. या खंडासह भारतीय रिझर्व्ह बँकेचा इतिहास आता दोन हजार आठपर्यंत अद्ययावत करण्यात आला आहे. रिझर्व्ह बँकेने दोन हजार पंधरामध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा खंड तयार करण्याची प्रक्रिया सुरू केली होती. आर्थिक इतिहासकार डॉक्टर तीर्थंकर रॉय यांच्या नेतृत्वाखालील लेखकांच्या चमूने हा खंड तयार केला आहे. के Kanagasabapathy, N Gopalaswami, F R Joseph आणि एस व्ही एस दीक्षित हे संघाचे इतर सदस्य होते. केम्ब्रिज युनिव्हर्सिटी प्रेसने प्रकाशित केलेल्या खंडांमध्ये रिझर्व्ह बँकेच्या अधिकृत नोंदी, प्रकाशन आणि त्या कालावधीत रिझर्व्ह बँकेच्या कामकाजाशी जवळून संबंध असलेल्या व्यक्तींशी झालेल्या मौखिक चर्चेच्या आधारे दस्तऐवजीकरण केलेला रिझर्व्ह बँकेचा संस्थात्मक इतिहास आहे. बघूया पुढील घडामोड. दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची मध्यम मुदतीची रणनीती framework Utkarsh two point O launch करण्यात आला. दोन हजार तेवीस ते पंचवीस या कालावधीसाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची मध्यम मुदतीची रणनीती framework Utkarsh two point O Shri Shaktikanta Das, governor R B I यांनी लॉन्च केला. दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस कालावधी कव्हर करणारी पहिली स्ट्रॅटेजी फ्रेमवर्क उत्कर्ष दोन हजार बावीस जुलै दोन हजार एकोणीसमध्ये लॉन्च करण्यात आला होता. उत्कर्ष टू पॉईंट ओ मध्यवर्ती बँकेला सामाजिक आर्थिक आव्हानांचा सामना करण्यासाठी प्रतिक्रिया आणि सक्रियपणे कार्य करण्यास अनुमती देईल. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. Spectrum Academy च्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, ऐकण्यासाठी Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. अर्थातच व्हिडिओ लाईक केल्याबद्दल धन्यवाद.